श्रावणी सोमवारनिमित्त मिरजेतील श्री काशी विश्वेश्वर मंदिर येथे शिवभक्तांची गर्दी, भक्तांकडून प्रसाद वाटप. श्रावणी सोमवारच्या निमित्ताने मिरजेतील ऐतिहासिक श्री काशी विश्वेश्वर मंदिरात येथे शिवभक्तांनी दर्शनासाठी गर्दी केली होती. यावेळी पिसेपे परिवार यांच्याकडून शिवभक्तांना फराळाचं वाटप करण्यात आलं. या कार्यक्रमासाठी लोकप्रिय आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांच्या सुविद्य पत्नी सौ सुमनताई खाडे उपस्थित होत्या. सौ सुमनताई खाडे यांनी यावेळेस प्रसाद वाटप केले. तसेच पिसे कुटुंबियांच्या या स्तुत्य सामाजिक उपक्रमाचे कौतुक केले. यावेळी गजानन शिंदे, राकेश शिंदे, भाजप मिरज शहर मंडळ अध्यक्षा सौ अनिता हारगे, सारिका राहुटे, प्राची फाटक, भाजप जिल्हा सरचिटणीस मोहन वाटवे, वैभव यमगर, प्रसाद शानभाग, विजय केरिपाळे यांच्यासह कार्यकर्ते उपस्थित होते. Bureau report, SBN Marathi, Sangli.